Good morning tiger. आई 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 टायगर, सगळ्यांना गुड मॉर्निंग कर. हा, केली केली. कोण आहे कोण आहे? चुप्प बस चुप्प बस. गेला बाहेर पोरगा. उघड उघड, खोलो खोलो दरवाजा खोलो, रुक जाओ. काय उत्साही मुलगा आहे हा, उत्साही मुलगा आहे एक नंबरचा. जरा दम नाही. आता परत गेला बघायला. आता इथंच लपते, थांब जरा. ए गंबडे मला या, चला मम्मा मम्मा चल लवकर, ए मम्मा लवकर लवकर फिरायला चल. ए उत्साही, शांत बस का. बघा बघा मला असं म्हणून चल चल बोलतोय. थांब थांब. ए अगो बाई, एकटंच चालला का? ए पोरा, चप्पल घालू का नको? इकडे या शिस्तीमध्ये आणि गप्पा उभा राहा इथं. हा इथंच उभा राहा. लय तुला घाई रे, रोज मैदान मैदान मैदान, नुसता मैदानात फिरव बोलतो. थांब चप्पल घालू दे. पप्पल घालू तागुली, पप्पल घालू घाल. चला मी आता घालते चप्पल आणि या पोराला आणते फिरवून. आता तुम्ही म्हणाल काय ताई रोज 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 मैदान मैदान, पण काय करू आता, माझ्या बाळाला मैदानच आवडतं रोज रोज फिरायला. त्याला लागलेली आहे सवय रोज मैदानात फिरायची. तर हे बघा बघा आता तिथं जातोय परत येतोय, पण एकटा मात्र पुढं जात नाही. हा एवढा शाण आहे, एकटं नाही ना जात नाही. चल बोलतोय चल, चला जाते. कुठं गेला तो गुंदुड्या गुट्टुड्या, कुठं गेला कुठं गेला? आब उभा आहे आता, म्हणतो कुठं जायचं कुठं जायचं, इकडे जाऊया. हा
हाय.
हाय गोऱ्या, आला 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 आला. चला सरळ चला, इथं कोणाच्या इथे सुसू करू नकोस. चल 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 चल, निघ निघ निघ. तुझ्या ना वाण्याची.
हॅलो.
कानकाप्या घाबरला बघ कसा, गप्प बसला.
काय इथे? मटवाडी कुठं आहे?
इकडे इकडे काळू, चला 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 चला, चालत चला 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 चल. हा <laughs> पाळलेलं नाहीये तो, ओळखीचा आहे तो.
ह्याला पण पाळलाय.
आले की असं लाड करतो, बघा किती लाड करतोय. हा आवाज देतो तो, माझ्याशी बोलतो. चल ते बघ, अरे काय उचलून घे म्हणतोय. नको, चल चल चल, चालत चल. टायगर चालतो ना, तू पण चालायचं. टायगर कसं चालतोय? हा चला टागुली, ही आपली गाली आहे ना, ही आपली गाली आहे ना. हे नुसतं तोंडात तोंड घालतो ना, मग फटका देईल. झाडं आली मस्त मस्त. चला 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 तिकडे चला फिरायला. गाडीत चल बोलतोय हा, गाडीत जायचंय. कुठे जाऊया? सुमित उठला नाही की आपण फिरायला जाऊया आज? हा का, आज सुमित उठला की जाऊया. इकडे काय आहे? कुठं कुठं फिरायचं बाबुलीला, मत्तू मत्तू फिरायचं. मैदानात बघा किती घाण झाली. लोक काय करतायत, तिथं सगळं राबीट कचरा वगैरे सगळं आणून टाकतायत. असं चाललंय इथं. लोकांमध्ये सुधारणाच होत नाही आमच्या इकडं विभागामध्ये. काय करणार आमदार खासदार तरी किती काय करणार बिचारे. त्यांच्या नावाने बुमलून बुमलून काय फायदाच नाहीये, है ना? काहीच फायदा नाहीये, है ना? तागुली तागुली बघा माझा कुठे गेला. आता ह्या झाडांमध्ये जर एखादा काय किडूक बिडूक असं तर मला चावायचं नाही का? हा बाबड्या, हां हां, हे टायगर काढतोय हवेने पण हलते, किती हवा चालली. काळू हे कालिया, गावालाच आलं असं वाटतंय ना. बऱ्याच जणांना असं वाटतं की ना, मला विचारत होते त्या दिवशी पण की ताई तुम्ही कुठल्या हिलवरती गेलात? हिलवरती ना, आम्ही ऑलरेडी हिलवरती राहतोय. खंडोबा हिल, खंडोबा मंदिर आहे ना, त्याच्या थोड्याशा खालच्या साईडला आहे आम्ही. खंडोबा मंदिर खूप उंचावर आहे. खंडोबा मंदिर तुम्हाला इथून दाखवते मी, थांबा. ते बघा समोर जे आहे ना, ते बघा, थोडं झूम करून दाखवते. ते बघा तिकडं नाही. हा, हे बघा, ही बघा, ही जी डोंगर आहे ना, हा डोंगर हा सगळा खंडोबा मंदिर. इथं खंडोबा मंदिर पण दिसतोय, पण त्याचा झाडांमुळे दिसत नाही, झाडं आड येत आहेत. चला फिरायचं, त्याला असं फिरायला फार आवडतं टायगरला. म्हणजे नुसतं इकडं मैदानात फिरायला चल बोलतो. इथं गाड्या, सगळ्यांच्या गाड्याच गाड्या लागल्या बघा. ही वैभवची गाडी आहे, वैभ्यानी नवीन गाडी घेतली ना. आणि ही आमची गाडी आहे. आणि हा बरोबर गाडीजवळ येऊन उभा राहतो आणि बोलतो चल गाडीमध्ये. आता गाडीमध्ये बसून काय करणार, तर गाडीचा काय आपोआप चालणार आहे का? मी रशी बांधून ओढत नेऊ तिला? काय रे, रशी बांधून ओढत न्यायची? कोण आहे का गाडीत? टायगर आवाज दे बरं, आवाज दे. उघड दरवाजा, उघड दरवाजा. चला गाडीत, चला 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 चला. गाडी कुठे आहे आपली? गाडी कुठे आहे? कुठे आहे गाडी? गाडी कुठे आहे? ही गाडी आहे. काय करायचं पण तागड्या आणि उड्या मारतोय. मार उडी मार. बघ कोण आहे का, कोण आहे इथं बघ, इथं आहे का बघ. या जम्प. दरवाजा खोल बघ, कसं नाक तुझ्या, कसा नाक लावते दरवाजाची इथून, का नाही उघडत दरवाजा? चावी कुठं आहे? गाडी काय अशीच चालू होते का? ए येड्या, अशीच चालू होते. हे बघ, हा दरवाजाच्या फटीतून बरोबर वास घेतोय. इथून जायचंय तुला, तुला जायचंय फिरायला, जायची फिरायला गाडीमधून. चला गाडीत बसा बसा बसा, चल बस लवकर, बस लवकर टायगर बस. तिकडे गेला. कुठं आहे? ही आपली गाडी आहे, माझी आहे, माझी आहे, तुझी नाही. कोणाची आहे? ए माझी गाडी आहे, तुझी नाही. चल तिकडून आला परत आता. <laughs> चल चावी आणायला जाऊ आपण घरी. चल आपण घरी जाऊ आणि चावी घेऊन येऊ. चल चल, सुमितनी गाडी चावी ठेवली लपून. चला चला, मग चावी आणली ना मग बस. हा चला चला, ये इकडं. चावी आणायची, चावी. इथं उभं राहून गाडी आपोआप खुलणार नाही. चल चल, पिंगा घालू नको त्या गाडी भोवती. चल.
अरे येड्या, येऊ फटका.
गाडीत चल बोलतोय, गाडीला चावी नाही काय नाही.
हा, जा चावी घेऊन ये, जा घरून.
तेच म्हणलं, ते बघ ना दरवाजाचा वास घेतोय आणि खोल बोलतोय.
चावी घेऊन ये. थांब मी खोलतो, थांब.
हा खुलणार आहे ते असं.
ये.
हा ते बघ,
कसं?
हा. नाही खुलत ते बघ.
चावी आण, चावी, जा घरी जाऊन.
चावी आण जा. अरे तू कशाला हे करत दे ना फटका तुला पण एक. ते चावी भेटत नाही या टायगरला आमच्या.
<laughs> काय गाडीत बसायचंय, उभा राहतोय, उड्या मारतोय.
हा.
जा ना म्हणतो, चावी आण. टायगर.
जा टायगर, चावी घेऊन ये, जा जा चावी घेऊन ये. हा?
ए गप, तुझा काय मध्येच वा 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 वाव. अरे नाही खोलणार, चल चल. चावी बगैर चावीची गाडी खोलणार आहे. चल चल इकडं हो, चल इकडं हो. ए काळू, मार खाणार फटका देईल ना असा. त्या बघ बघ आता किती मस्त मॅक्सीत घुसतोय. देऊ फटका देऊ, अजून द्या, अजून मारायचा, मारा. हा ना, घ्यायचं नाही याला गोचड्याला, या गोचड्याला घ्यायचं नाही इकडे. चल निघ, नुसता खाच कुजली आहे, खाच कुजली आहे. निघ निघ तिकडं. काय टायगर कसा झोपलाय तुम्हाला दाखवते हा. कशी झोपली माझी बाबली, दोन पाय कसे दुमडलेत, हा पाय कसा भिंतीला चिटकवलाय, कसा भिंतीला चिकटून झोपलाय माझ्या बाबल्या, आहे ना. आणि लक्ष आहे या मुंगीवर. कशी झोपली. थंडी वाजते बाबुली, थंडी वाजते बाबुलीला, थंडी वाजते, मग तू मग थंडी वाजते. हा कसं झोपलाय बघा, असा झोपतो बरं का भिंतीला चिटकून पार. दोन तंगड्या याच्यावर ठेवल अशा आणि हे पाय असे इकडं. असा माझा बाबल्या झोपतोय ना बाबुली. झोपा झोपा बोपा, डोले बंद करा, बला बला बंद करा.
सगळी खेळणी जो सोबतच घेऊन झोपतो बरं का, अशी लहान बाळासारखा माझा बाळ आहे ना, आहे ना. दे हात दे मला, हात दे. बोपायचे तुला अजून, बोपायचे बोपायचे. आता इकलं इकलं मुडला, इधर मुड गया मेरा बेटा, है ना. हा तुझ्या बोली घे, हा बोली घे, झोपा.